PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
कोळे तालुका सांगोला येथे दोन गटात चाकू, धारदार शस्त्र, काठी, लाकडी फळीने केलेल्या जबर मारहाणीत दोघांचा खून झाला, तर दोन्ही गटातील चौघे जण गंभीर जखमी झालेत. दोन खुनाच्या घटनेमुळे संपूर्ण सांगोला तालुका हादरून गेला असून तालुक्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न चव्हाट्यावर आलाय. अज्ञात कारणावरून 6 जणांनी संगनमत करून चाकूने पोटात भोसकून एकाचा खून केला, तर एकास पोटात भोसकून गंभीर जखमी केले. तर दुसऱ्या घटनेत दुचाकीला कट मारल्याच्या कारणावरून 6 जणांनी लाकडी फळीने व हाताने लाथाबुक्क्यांनी केलेल्या मारहाणीत एकाचा खून केला, तर तिघे जण गंभीर जखमी आहेत. जखमींपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याच्यावर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना शुक्रवारी रात्री कोळे तालुका सांगोला येथे घडली असून बाळू शामराव आलदर राहणार संत तुकाराम नगर, आलदर वस्ती, कोळे तालुका सांगोला व सूरज उर्फ बंड्या रमेश मोरे वय वर्ष 31 राहणार आंबेडकर नगर, कोळे तालुका सांगोला असं खून झालेल्या दोघांची नाव आहेत. याबाबत कुंडलिक महादेव आलदर व विकास महादेव मोरे यांनी पोलिसात परस्परांविरोधी फिर्याद दिली असून पोलिसांनी 12 लोकांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलाय. या घटनेत दोघांना अटक केली असून चौघांना संशयावरून ताब्यात घेतलंय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी पोलीस अधिकारी कर्मचारी समवेत घटनास्थळी भेट देऊन घटनेची माहिती घेऊन ग्रामस्थांना शांततेचं आवाहन केलंय. अशा प्रकारे दोघांचे खून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.